ग्वालियरचे पडसाद कल्याणमध्ये अनिल मिश्रावर एफ आय आर दाखल. ग्वालियर येथील वकील अनिल मिश्रा याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून बाबासाहेब यांचा अपमान केला आणि समस्त बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याने अनिल मिश्रा यांच्या विरोधात खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण येथे एस्ट्रोसिटी कायद्यानुसार ॲडव्होकेट आशिष इंगळे यांनी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. अनिल मिश्रा याच्या विरुद्ध ग्वालियरच्या जिल्हाधिकारी यांनी बी एन एस कलमाद्वारे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला असला आणि सदर गुन्हे जरी एकाच घटना क्रमांकावरून दाखल झाले असले तरी दोन्ही एफ I आरची व्याप्ती आणि विषय वेगवेगळे असल्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश राजस्थान विरुद्ध सुरेंद्र सिंह राठोडनुसार एकाच घटना क्रमांकाचा दुसरा एफ I R करण्यास परवानगी आहे. सदर गुन्हा शून्य शून्य क्रमांकाने नोंदविला आहे. सदर गुन्हा पोलीस प्रशासन ग्वालियरला पाठवण्याच्या तयारीत असल्याचे आशिष इंगळे यांचे म्हणणे असून अनिल मिश्रा याने ग्वालियर येथे जरी टिप्पणी केली असली तरी त्याचे परिणाम कल्याण येथे घडून आल्यामुळे बी एन एस एस कलम एकशे पंचाहत्तर एक सह कलम एकशे नव्याण्णव प्रमाणे कल्याण येथील पोलीस प्रशासनाने सदर गुन्ह्याचा तपास करून दोषारोप पत्र कल्याण येथील विशेष न्यायालयात टाकण्याचा पूर्ण अधिकार आहे. तरी देखील जाणून बुजून कल्याण पोलीस प्रशासन सदर गुन्हा ग्वालियर येथील पोलीस स्टेशनला पाठवण्याच्या तयारीत असल्यामुळे डीसीपी कार्यालय कल्याण या ठिकाणी आंबेडकरवादी जनता तसेच ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेनेच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आले. अखेर डीसीपी अतुल झेंडे साहेबांनी अनिल मिश्रा याला अटक करून कल्याणमध्ये घेऊन येऊन खडकपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करून कल्याण येथे तपास करण्यात येणार असल्याचे पत्र आंदोलन करताना देऊन सांगितले. तेव्हा रात्री बारा वाजता आंदोलन मागे घेण्यात आले. ॲडव्होकेट आशिष इंगळे हे महाराष्ट्रभर केसेसच्या निमित्ताने जात असल्याने त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला असल्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांना सुरक्षा देण्यात यावी, यासाठीचे पत्र ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ वानखेडे यांनी प्रशासनाला देऊन मागणी केली आहे.
माझ्या मनात भावना होते तयार की आम्हाला पहिले कायद्याचे हे करून टाकतात सगळेजण, नंतर गुन्हा पण दाखल करून घेतात आमचा, परंतु नंतर न्यायच भेटत नाही. मग परत आम्हाला तुम्ही परत प्रत्येक समाजाला भोतमांगे करून करून टाकणार का? मग आमचं काय होणार पुढे? कायदा राहील का? विश्वासच राहणार नाही लोकांचा तुमच्यावरती.
हा, कसं विश्वास राहणार सर? मला एक
नाही, गेल्या भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे बघा तुम्ही.
कायद्याला प्रॉपर.